नमस्कार ताई, काय नाव आपलं?
उषा सूर्यकांत भालचिम.
ते जे आंबोलीच्या जागेचं प्रकरण चालू आहे की ती जागा काहीतरी नीलम अजिंक्य घोलप यांना विकतायत, ते नक्की काय प्रकरण आहे आणि तुम्हाला काय माहिती आहे त्यातलं?
मला एवढं माहिती आहे की माझ्या सासऱ्याने खरेदी केलेली आणि आता किती वर्ष ते करत होते तेव्हा ते लोकांचं काहीच नाही चाललं, काहीच बोलले नाही, भांडले नाही, काहीच नाही.
हां,
मग आत्ताच का त्यांचं असं चाललंय? ज्यावेळेस आम्ही घर बांधायला लागलो तेव्हापासून ते बोलायला लागले, भांडायला लागले. त्याच्यानंतर आम्ही क कंप्लीट केल्या आणि देत होते करून सगळं व्यवस्थित. कंप्लीट केल्याच्या नंतर ती वावरं बी ते करायला लागले. आणि काल ते तुम्हाला दाखवत होते ना, इथून आमचं तिथून आमचं, ते तो बांध घालून ते करायला लागले आता.
म्हणजे तुमच्याच जागेत त्यांनी अतिक्रमण केलंय थोडक्यात.
हो केले, हो. ते दोन वावरं, ते बांधणीचं तोंड सगळं करायला लागले.
मग आता तुमच्या सासूंनी तर सांगितलं की बाबा आम्ही मोजणी केली ती, मग मोजणीत काही निष्पन्न नाही का झाला?
मोजणी केली पण त्यांनी करूनच दिले नाही व्यवस्थित ना.
अच्छा, आता मग आता परत मोजणी करणार का तुम्ही?
करू.
अच्छा, काय झालं हे प्रकरण नक्की? हे तुम्ही भालचिम भालचिमच असे वाद करतायत, नक्की काय प्रकरण आहे?
ती आमची सख्खी भावकी नाहीच आहे ना, त्यामुळे ती तसे करतात, आम्हाला त्रास द्यायला लागले.
हा त्रास कधीपासून सुरू झाला?
तर जवळजवळ दोन हजार बारापासून त्रास चालू आहे हा.
दोन हजार बारा पासून.
हं.
मग आता तुम्ही कुठं असताय, म्हणजे आंबोलीला का पुण्याला?
मी पुण्याला असतो, पुण्याला असतो.
पुण्याला असता. मग तुम्हाला हे प्रकरण कसं कळालं की बाबा इथे सारखे वाद चालू आहेत?
सारखे म्हणजे मीच यायचे ना शेताकडं काम करायला, आवणीला याटाणीला यायचे ना मी, आणि फोन बी यायचा आत्यांचा.
हां,
आणि आत्ता दोन दिवस झाले हे झाले ना, तर तो सारखा या- तो तुकाराम भालचिम म्हणे याला फोन करायचा, दमदाट्या द्यायचा, बोलायचा.
पण आता हे कोण आहेत?
मिस्टरच माझे
अच्छा, म्हणजे त्या आजींचे मुलं.
मुलगा आहे. हं.
काय फोन करायचं
तुला मारून टाकल, असं करल तसं करल. आणि अजून माझा मुलगा मोठा बी झाला नाही तर बोलतो तुलाच का तुझ्या मुलाला बी मारल मी.
असं कशावर, फोनवर का समोरासमोर?
फोनवर फोनवर बोललो
अशी काही रेकॉर्डिंग वगैरे आहे का तुमच्याकडे?
आहे ना, रेकॉर्डिंग आहे.
अच्छा, मग तुम्ही काय उत्तर दिलं का त्याला?
तेच बोलले मी, काय बोललेलं नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या नवऱ्याने त्यांना मारून टाकण्याची धमकी दिली.
आता त्यांची तब्येत बघा, यांची तब्येत बघा, तो बोलतोय काय.
अच्छा, काय सांगाल तुम्ही त्यांना धमकी दिली असं त्यांचं म्हणणं आहे की मारून टाकण्याची?
हो हो बोलले ना ते.
ते बोलले का तुम्ही त्यांना बोलले?
नाही नाही, ते पण बोलले ना, ते बोलले. मी मी पण मी पण बोललो, हा मी शिव्या दिलं वगैरे हे ते केलं.
ते पण बोलले म्हणजे तुम्ही पण बोललेत?
हां, पण तो गु गुंडागिरीचा माणूस आहे ना तो.
हां, तुम्ही काय शिव्या दिल्या?
हम्म. हां, त्यांनी मला कॉल केला ना.
हां,
हां, तो मला त्रास देऊ लागला, कोणत्या गोष्टीला यायला झाला. हां, तू ये इकडं आंबोलेले, मी तुला आंबोलेले मी तुला मारून टाकतो, हे ते करतो.
काय त्रास देत होता तुम्हाला?
हां,
मग तुम्ही काय बोलले त्याला?
हं. मी पण त्याला शिवाय दिला.
अच्छा, पण फोन कोणी केलता?
हं. फोन त्याने केलता मला.
म्हणजे प- सारखाच करतो का आपलं?
हं. हा, सारखाच करतो आता. हं.
मग सारखे फोन करून शिव्या देतात.
हो हो हो.
तुम्ही काय काम करता?
मी याचं कंपनीमध्ये कामाला आहे.
तुमचे तुमचं आणि त्याचा वाद काय?
ह्या जमिनीचाच वाद आहे, बाकी काय
जमिनीचाच वाद आहे.
बाकी काय नाही.
जमिनीचाच वाद, हो.
मग आता ते नीलम अजिंक्य घोलप यांना ती जमीन विकतायत.
हं. नाही नाही नाही.
त्यांना नाही विकत त्यांना.
नाही, त्यांचं नाही.
त्यांना नाही विकत आहे.
नाही, आम्हाला
नाही नाही नाही.
मग कोणाला विक?
फक्त माहिती आहे मारुती वायळ साहेब यांनाच विकतो, बाकी ते तिकडं कोणाला देऊ नाही तर नाही देऊ, त्याची आम्हाला घेणं देणं नाही.
अच्छा, हा बरोबर, तो त्यांचा पार्ट.
हा, तो त्यांचं.
तुम्हाला ज्यांना द्यायची तुम्ही त्याला देऊ शकता.
हो
मग मारुती वायळांनी कोणाला द्यावी किंवा नाही द्यावी हा त्यांचा पार्ट आला, बरोबर ना?
हो, त्याला काय घ्या नाही, कशाला उगाचच त्यांची बदनामी करतोय.
मग तुम्ही मार
ते घोलप कोण आम्हाला माहिती नाही, मी पहिल्यांदाच ऐकते घोलप.
अच्छा, मग बदनामी करतायत तर तुम्हाला कसं कळालं की बदनामी चालू आहे?
जाऊ जाऊ त्यांचं सापडतात. ते पाहिलं ना, हे शूट केलेलं पाहिलं मी मोबाईलवर.
अच्छा
त्याला लय जणांनी फोन केले, माझ्या भावाने, आई वडिलांनी, सगळ्यांनी सांगितलं हे काय चाललंय तुझ्या जमिनीचं सारखीच. म्हणून मग मी आता म्हटलं तुम्हाला कॉल करावा आणि यावा.
अच्छा. मग आता हे सगळं प्रकरण चालू आहे, याच्यात आमच्या इथलं निवडणुका पण लागल्यात, हे काय हे राजकारण नाही?
मग ते ते राजकारणच करायचं असेल त्यांना, म्हणून तेवढ्यासाठी त्यांचं हे चाललंय ना.
अच्छा, मग आता तुमचा पुढचा निर्णय काय राहणार?
आमचा निर्णय काय, आम आमच्या सासऱ्याने कधी पैसे घेतले होते ते नाही देता आले तर आम्हाला ती जमीन विकावंच लागणार आहे, नाहीतरी ते आम्हाला करून बी देत नाहीत.
हां,
आज किती वर्ष झालं आम्ही विकत तांदूळ घेऊन खातोय, तेव्हा नाही त्यांना कळाला, आणि आता बोलतात की कशाला विकता, विकायचं असेल तर आम्हाला विका, आम्ही कशाला त्यांना विकू.
म्हणजे म्हणजे त्यांनी तुम्हाला आधीपासून त्रासच दिलता
हो, खूप त्रास दिलाय, खूप म्हणजे खूपच त्रास दिलाय.
म्हणून तुम्ही ती विकूनच टाकताय की बाबा नको बाबा.
हो हो, मी तसं त्यांना निरोप बी दिला होता. ते लय बोलत होते ना, माझ्या सासरा वारले तर हे मारुती साहेब आले होते आपलं माहितीला दहाव्याला, तर कशाला येतो तो, तो कशाला आला, त्याचे काय घेणार, ह्यो कोण सांगणार, ह्यो कोण लागून गेला, कशाला येतो काय येतो ते आमचे नातेवाईक ते येते ना, म्हणजे सख्खी मावशी वाळायला दिली, तो कोण सांगणार आहे इथं त्यांना.
हं. काय असेल त्या दोघांचं भांडण वगैरे काय?
मग तो ते इकडं बघायचं, माझ्यापाशी नाही बोलायचं किंवा आमच्या नात्यांमध्ये नाही बोलायचं, त्याचं नातं तू तिकडं बघल ना.
नाही, पण आता पुढं काय याचं? आता ह्या वाद असंच चालू ठेवायचा का जागा विकणार?
वाद चालू म्हणजे त्यांना काय करायचं ते करू द्या, आम्हाला जे करायचं ते आम्ही करणार, आम्ही त्यांनाच देणार, कारण आमच्या ऐपत नाहीये तेवढे पैसे द्यायला, काय वर येतील ते देतील आम्हाला.
जर का त्यांनी तुम्हाला अजून पैसे देऊन त्यांनी मागितले तर तुमचं म्हणणं काय राहील?
कोणी पैसे मागितले तर
ते जे भालचिम आहेत,
त्यांना नाही देणार आम्ही, किती काय झालं तर नाही, त्यांनी लय रडवलं आम्हाला, लय लय त्रास दिलाय.
म्हणजे त्यांनी तुम्हाला जुना त्रास दिला होता म्हणून तुम्ही त्यांना जागा देणार नाही.
नाही का देऊ, घेतले खरेदी तेव्हा नाही त्यांनी त्रास दिला, आता एवढंच त्रास द्यायला लागलेत ना ते, आता का देऊ त्यांना आम्ही.
मी त्यांना हे बी निरोप दिला होता, ते बोलत होते का विकतात, कशाला विकतात, तर मी त्यांना हे बी निरोप दिला होता की नाही विकत, आम्ही जेवढी करतो तेवढी आम्हाला करू द्या, द्या तेवढी करू.
मग आता
तर त्यांचा मोठा भाऊ काय बोलला, नाही कोर्टात चालले तर चालू द्या. मग आम्ही किती दिवस भीक मागत राहायचं का? ती मस्त मजत करून खाणार, आम्ही काय असंच भीक मागत राहणार?
म्हणजे ताबा त्यांचाच आहे सर्व.
हो, त्याने ताबा मारून घेतला. पहिला आम्ही करत होतो, आता ती दोन वावरं बांधण्याचं तोंड नाही का तो भालचिम दाखवत होता, ते सगळं ते करून घ्यायला लागलेत आता.
हां, मग तुम्हाला काय ठेवलंच नाही.
ते मोठ थोडंसं बांधण ठेवले, दाखवत होते ना तुम्हाला हात करून,
बांधण आहे,
हां,
ते थोडीशी बांधण ठेवले तेवढे करायला.
आता हे झालं जागेचा वाद, पण आता ह्या तुमच्या नवऱ्याचा जो धमकीचा जे शिवीगाळ किंवा उद्या मारहाण ज- होणं, तर त्याच्याबद्दल आपण काही तक्रार केली आहे का पोलीस स्टेशनला?
नाही केली. तो म्हटला मी देतो तर तक्रार, त्यांनी दिली तर बघू मग आम्ही बी करू.
मग त्यांनी दिली तरच तुम्ही देणार, त्यांनी नाही दिली तर तुम्ही नाही देणार.
हो, मग
आम्ही देणार ना, हा देणार ना आम्ही.
देणार ना.
तुम्ही देणार कधी?
हो, देणार, सोमवारी देणार.
सोमवारी. मग तुम्ही आज अचानक कसं काय इथं आले जुन्नरमध्ये?
हे पाहूनच आलो ना, तो काही बी खोटा नाटा सांगतो, नको नको तेवढे घाण घाण आरोप करतोय. माझे चारही पाचही सासऱ्यांवरती काय काय नाही ते आरोप केलेत.
अच्छा,
हेच लय सज्जनत का?
नाही पण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कोण आधीच जागा काहीतरी फसवून घेतली.
ते काही बी बोलते, त्यावेळेस का नाही बोलले? एवढ्या वर्ष त्यांनी केले ना, आताच कसं काय बोलतात? तेव्हा का नाही बोलले ते? तेव्हा बोलायचं होतं ना मग. त्यांच्याकडे कागदपत्र असतील तर दाखवा म्हणावा, आमच्याकडे आहे ते दाखवतो.
जर का त्यांच्याकडे कागदपत्र असतील आणि त्यांची जागा निघाली तर देणार का तुम्ही ते?
देणार देणार देणार.
चालतंय, त्यांच्याकडे कागदपत्र असतील तर ते येतील समोर, नसतील तर आपण काही बोलू शकत नाही. धन्यवाद.